Audio Jungle.
हां,
काय म्हणलं?
आपल्या ज्या संस्था आहेत ना, त्यांनी काय केलं?
हां. मी बळवंत बापूराव आमने, मुकंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली, उप आयुक्त प्रादेशिक वस्त्रोद्योग कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आणि धरणे आंदोलन करण्यासाठी आलो आहे. अवसायक आर के पाटील इचलकरंजी यांनी यंत्रमाग संस्थेमध्ये केलेल्या गैरकारभाराची चौकशी होण्यासंदर्भातील निवेदन कलेक्टर साहेबांच्याकडं दि दिलेलं आहे. त्यांनी आठ दिवसात याबद्दलचा अहवाल मागवून त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आम्ही सहकार्य करू असे आश्वासन दिलेले आहे. जर आमचे आठ दिवसानंतर समाधान झाले नाही तोपर्यंत हे आमचे आंदोलन स्थगित ठेवून समाधान नाही झाले तर पुन्हा आम्ही त्याच प्रश्नासाठी इथं येऊन उपोषण करू. आमच्या यंत्रमाग संस्था अवसायकांनी कवडीमोल दराने विक्री करून संस्थेचं, सभासदांचं आणि कामगारांचं, पर्यायाने शासनाचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान केलेलं आहे. अडीच ते तीन कोटी रुपये दीड महिन्यात आम्ही माहिती अधिकारात माहिती मागवल्यानंतर बँकेत शासनाचा भरणा केला जातो. तर दोन हजार बावीस साली संस्थेचा दस्त झाला, खरेदी व्यवहार झाला आणि दोन हजार पंचवीसला सव्वा दोन कोटी रुपये शासनाचे भरणा भरलेले दाखवतात. मग इतके दिवस हे तीन वर्षे हे पैसे कोठे होते आणि त्या पैशाचं व्याज काय झालं? आणि शासनाने एवढं सात दिवसापेक्षा जास्त काळ सरकारी रक्कम जवळ बाळगता येत नाही असा नियम असताना हे कसे केले याचा उलगडा आम्ही संबंधित कार्यालयाकडे मागूनही आज अखेर मिळालेला नाही. सदरू या संपूर्ण कारभाराची चौकशी होऊन त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल व्हावा आणि चौ कारवाई व्हावी. तसेच गेली चार वर्षे झालं माझी स्वतःची पत्नी बेडवर असताना औषध उपचारासाठी माझं थकीत वेतन मागण्याचा प्रयत्न केला तर आजपर्यंत त्यांनी थकीत वेतन देण्यासाठी टाळाटाळ केलेली आहे.
आणि आता त्या संस्थेच्या खात्यात पैसे शिल्लक असताना देखील ते काही वेतन देत नाहीत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आमच्या मागण्यांचं निवेदन दिलं. त्यांनी ते निवेदन स्वीकारून पोच दिली आणि आठ दिवसात तुमच्या संबंधित कार्यालयाकडून अहवाल मागवतो आणि तुम्हाला समाधानकारक त्यातनं निर्णय देतो. पुढच्या आठवड्यात तुम्ही या, तोपर्यंत आम्ही हे धरणे स्थगित केलेले आहे. समाधान नाही झालं तर हे आम्ही असंच चालू ठेवणार आहोत. मात्र अवसायकाची चौकशी हो झालीच पाहिजे या सा या मुद्द्यावर आम्ही आज पण ठाम आहे, इथून पुढे पण ठामच राहणार.